चाणक्यांचे विचार आजही आपल्याला जीवनातील अनेक सत्ये दाखवतात. त्यांनी सांगितलेल्या या तीन गोष्टी खरंच महत्त्वाच्या आहेत आणि त्या माणसाला आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणू शकतात. व्यसन, मग ते कोणत्याही प्रकारचे असो, माणसाला हळूहळू पोखरून काढते. शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर त्याचा परिणाम होतोच, पण आर्थिकदृष्ट्याही माणूस खंगायला लागतो. दारू किंवा इतर कोणत्याही व्यसनावर केलेला खर्च हा अनावश्यक असतो आणि तो भविष्यात आर्थिक अडचणी निर्माण करू शकतो. जुगाराची गोष्ट तर आणखी गंभीर आहे. यात माणूस क्षणार्धात सर्वस्व गमावून बसतो. एकदा याच्या आहारी गेला की बाहेर पडणे खूप कठीण होते आणि माणूस कर्जाच्या खाईत ढकलला जातो. त्यामुळे चाणक्यांनी यापासून दूर राहण्याचा दिलेला सल्ला अगदी योग्य आहे. परस्त्रीच्या नादात असलेला पुरुष आपल्या कुटुंबाकडे आणि जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करतो. त्याचा वेळ आणि पैसा अशा गोष्टींमध्ये खर्च होतो, ज्या त्याला काहीही मिळवून देत नाहीत. यामुळे त्याच्या घरात अशांती निर्माण होते आणि आर्थिक नुकसान होते. म्हणूनच चाणक्यांनी सांगितलेल्या या गोष्टींपासून दूर राहिल्यास माणूस निश्चितच आर्थिकदृष्ट्या स्थिर राहू शकतो आणि प्रगती करू शकतो. त्यांचे विचार आजही आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात, यात शंका नाही.